Let's go, let's have.
तर आता शेफ आपल्यासाठी बनवत आहे गरमागरम भटुरे. आणि सर्वात मेन अट्रॅक्शन म्हणजे इथे असलेला हा मिरर. नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती बरेचसे नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक वेळा आता नवीन इंट्रो देत आहे. तर आता आम्ही आहे मॅरियट हॉटेलमध्ये, अहमदाबादच्या फेअरफील्ड बाय मॅरियट हॉटेलमध्ये, आणि आम्ही प्रत्येक विकेंडला या हॉटेलला स्टे करत असतो. तर याचा स्टे करायचं कारण एकच आहे, माझे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे की माझे मिस्टर जे आहेत ते माझे मिस्टर जे आहेत ते hotel इंडस्ट्रीमध्ये काम करतात. मॅरियट हॉटेलमध्ये ते फूड अँड बेवरेज मॅनेजर आहेत. तर त्याचमुळे प्रत्येक विकेंडला आम्हाला सॅटर्डे संडे ह्या ठिकाणी स्टे असतो. स्टे ह्याचा कारण एकच आहे की आम्ही चैनी करायला वगैरे असं नाही, परंतु मॅनेजर ऑन ड्युटी म्हणजेच एम ओ डी जे hotel इंडस्ट्रीशी रिलेटेड आहे त्यांना माहिती आहे, मॅनेजर ऑन ड्युटी असतं प्रत्येक महिन्याला किंवा आठवड्याला, प्रत्येक हॉटेलवरती डिपेंड असतं ह्या गोष्टी. तर मॅनेजर ऑन ड्युटीमध्ये असं असतं की जसं की आपली नाईट शिफ्ट असते, सेम असतं, परंतु इथे नाईट शिफ्ट करावी लागत नाही. सकाळ ते संध्याकाळपर्यंत ड्युटी असते. In case of any emergency, जर हॉटेलमध्ये एखाद्या गेस्टला प्रॉब्लेम आला किंवा काही आलं किंवा काही अडचण असेल किंवा गेस्टची कंप्लेंट असेल, तर ती कंप्लेंट रेक्टिफाय करण्यासाठी इथे एक मॅनेजर, प्रत्येक डिपार्टमेंटच्या एक मॅनेजरला प्रत्येक दिवशी ही ड्युटी पार पाडावी लागते. तर आमचा दिवस असतो सॅटरडे आणि कधी कधी संडे देखील. बरेचदा आम्ही सॅटरडे संडे असतो कि-, किंवा कधी कधी फक्त सॅटरडे असतो, त्यामुळे आम्ही इथे असतो. आणि त्याचबरोबर हजबंडच्या पोझिशनचा कुठेतरी आम्हाला फायदा होतोय. आम्ही सगळेच इथे येऊन एकदम छान एन्जॉय करतो. फूड असतं आणि त्या सगळ्याच फॅसिलिटीज असतात ज्या एका गेस्टला आपण प्रोव्हाइड करतो. तर आज मी तुम्हाला हॉटेलच्या रूमची टूर करवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. hotel कसं आहे मी ते तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग
रूममध्ये एंट्री केल्याच केल्या आपल्याला.
इथे कबर्ड बघायला मिळतं, पैसे लाईट लाव. तर हे असं मोठा कबर्ड आहे आणि सर्वात मेन अट्रॅक्शन म्हणजे इथे असलेला हा मिरर. तर हा मिरर जेव्हा केव्हा मी रूममध्ये येते ना, ज्या रूममध्ये हा मिरर असतो मला ती रूम प्रचंड आवडते. तर त्याच कबर्डमध्ये आपल्याला इथे सेफ्टी लॉकर्स पाहायला मिळतात. तर हे जर आपले काही एक्सपेन्सिव्ह गोष्टी असते तर आपण इथे ठेवू शकतो. इथे त्यांनी दोन टॉवेल दिलेले आहेत आणि इथे आहे मिनी बार. पण ॲज you know की गुजरातमध्ये लिकर्स अलाउड नाही आहेत, म्हणून ह्यामध्ये आपण काही सॉफ्ट ड्रिंक, कोल्ड ड्रिंक आणि त्या गोष्टी ठेवू शकतो. खाली त्यांनी दिलेली आहे स्लीपर आणि शू पॉलिश, आणि या ठिकाणी आपण आपली लगेज ठेवू शकतोय. तर हे झालं एंट्री केल्या केल्याचं. आता आपण वळूया बाथरूमकडे. तर या ठिकाणी सर्वात मेन तुम्ही पाहू शकता, एंट्री केल्या केल्या बाथरूममध्ये एंट्री केल्या केल्या या ठिकाणी वॉश बेसिन आहे, टिश्यू पेपर आहे, हँड वॉश आणि बॉडी लोशन या ठिकाणी दे-, देण्यात आलेला आहे. ही लाईट आहे, जर आपल्याला पाहिजे असेल मेकअप करताना लाईट्सची जर गरज लागली तर आपण ऑन करू शकतो. त्यानंतर इथे हेअर ड्रायर दिलेला आहे आणि या ठिकाणी काही ॲम्युनिटीज आहेत, जसं की शॉवर कॅप झाला, सेफ्टी किट झाली, त्यानंतर शेविंग किट आहे, टूथ टूथब्रश आणि कोम, आणि इथे ग्लास दिलेला आहे. ज्यावेळेस आपण, अ, ब्रश वगैरे करतो तर आपल्याला कुळणा करण्यासाठी जर ग्लास लागला त्यासाठी ग्लास सुद्धा दिलेला आहे. खाली डस्टबिन आहे, डस्टबिन झाली. आता आता आपण, अ, हे पाहू शकतो, जसं की आपलं रेग्युलर बाथरूम असतं तसं बाथरूम आहे. या ठिकाणी shampoo plus conditioner plus body wash देण्यात आलेलं आहे. तर हे आपलं नॉर्मल जसं बाथरूम असतं तसं. चला तर बाथरूम टूर झालेला आहे फायनली. आता आपण जाऊया रूमकडे. हाय, रूमकडे एंट्री करत असताना तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप चांगला प्रशस्त किंग साईज बेड देण्यात आलेला आहे. लगेज ट्रॉली दिलेली आहे, या ठिकाणी आपण आपले बॅग्स वगैरे ठेवू शकतो. आणि इथं हा किंग साईज बेड आहे. बेडच्या बाजूलाच पाण्याची बॉटल आणि लॅम्प आहे, तुम्ही पाहू शकता. हे आहे अहमदाबादचे काही फेमस ठिकाण ज्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि प्रत्येक रूममध्ये हे फ्रेम आपल्याला पाहायला मिळते. वरती खूप सुंदर अशी सिलिंग आहे, एकदम सिम्पल आणि डिसेंट फाय स्टार हॉटेलची जशी असते तशी. तर एकंदरीत ही अशी रूम आहे. प्लीज हे इग्नोर करा, ॲक्च्युली हे टी काउंटर आहे. या ठिकाणी तुम्ही स्वतः टी बनवू शकता, चहा कॉफी जे काय असेल ते शुगर फ्री देण्यात आलेलं आहे. ब्राऊन शुगर आहे, व्हाईट शुगर आहे, टी सॅचेस आहेत वेगवेगळे या ठिकाणी, ग्रीन टी देखील आहे. तर इथे मग आणि हे टी पॉट दिले, यामध्ये तुम्ही पाणी गरम करून किंवा तुमची चहा बनवू शकता. हा आहे टेबल आणि तुम्ही म्हणू शकता इथे तुमचे काही बिझनेस मीटिंग्स असतात किंवा काही स्टडी असेल किंवा काही मीटिंग असेल ते आपण इथे अटेंड करू शकतो किंवा काहीही तुम्ही ह्याचा यूज करू शकता. जे लोक बिझनेस टूरवर येतात त्यांच्यासाठी हे खूप खूपच फायदेशीर ठरतं. बेडच्या बाजूलाच इथे टेलिफोन दिलेला आहे, जर आपल्याला काही ऑर्डर करायचं असेल की सपोज तुम्ही फूड ऑर्डर केला तर या ठिकाणी सगळे डिटेल्स दिलेले आहे, क्यू आर कोड दिलेला आहे तुम्हाला पे करण्यासाठी. त्यानंतर हे बघा, हे सगळे डिटेल्स आहेत यामध्ये आणि मेन्यू कार्ड सुद्धा दिलेला आहे आणि हॉटेलची पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. मेन्यू कार्डमध्ये सगळे डिटेल्स आहे, आपण काय काय ऑर्डर करू शकतो, सगळ्या गोष्टीचे डिटेल्स दिलेले आहे यामध्ये. आणि फायनली मेन अट्रॅक्शन म्हणजे ही मोठी विंडो, जे आता आपण अंधार असल्यामुळे बाहेरचं काही दिसणार नाही, परंतु खूप सुंदर दिसतं डे टाइमला. तर मी तुम्हाला हे उद्या सकाळी दाखवेल. तर ओव्हरऑल ही अशी रूम आहे, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आता होम टूर झालेला आहे, आता आपण खाली जाऊया रेस्टॉरंटमध्ये आणि तिथे आपल्याला जेवणासाठी काय काय आहे ते बघू. आता आपण आलेलो आहोत रूमच्या बाहेर आणि वाट बघतोय लिफ्ट येण्याची. मीन वाईल मुलं बघा किती छान एन्जॉय करतायत. या ठिकाणी लिफ्ट आलेली आहे फायनली. आता चाललोय आम्ही खाली रेस्टॉरंटमध्ये.
नाचा शिवचरण. तर हे आहे ओपन रेस्टॉरंट. आपण मुद्दामून इथे आलो आहोत कारण ना आतमध्ये कॅफेमध्ये खूप गर्दी आहे आणि आपल्याला व्हिडिओ घेता येणार नाही, कारण की एक तर शिवचरण माझ्या काखेत असतोय. तर आता आपण आलेलो आहोत ओपन रेस्टॉरंटमध्ये. ह्याचं नाव आहे बैठक. तर इथे लाईव्ह काउंटर असतात, जसं की या ठिकाणी आहे बघा पावभाजी काउंटर, इथे छोले भटुरा काउंटर आहे, लाईव्ह छोले भटुरे बनतात या ठिकाणी. आणि या ठिकाणी आहे बघा भेल, चाट, पुरी, दही पुरी, आलू टिक्की, समोसा आणि जे आपले स्ट्रीट फूड असतात ते सगळे या ठिकाणी मिळतात. आणि इथे आहे तंदुरी चाय, कॉफी, मस्का बन अँड क्रीम रोल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. आणि थर्टी फर्स्ट नाईटला या ठिकाणी खूप सुंदरसा असा इव्हेंट होणार आहे, बॉन फायर असणार आहे, तर ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर आता मोस्टली मी इथेच खाईल मला असं वाटतंय. तर बघूया काय मिळते आपल्याला खायला. अच्छा, तो ये तीखा पाणी आहे.
Let's go, let's have pani puri.
So ग्लासमध्ये इथे पाणी दिलेलं असते, हे स्वीट पाणी आहे आणि हे आहे तिखट पाणी. तर मी ऑफकोर्स तिखटच खाणार, कोल्हापुरी झणझणीत. तर let's try first. हम्म तिखट आहे. तर आता शेफ आपल्यासाठी बनवत आहे गरमागरम भटुरे. शेफ आहे प्रॉपर युपीचे. <laughs> तर मंडळी आम्ही खाली ओपन रेस्टॉरंटमधून छान जेवून आलो आहोत आणि तुम्ही पाहिलंच असेल पावभाजी खाल्ली होती, पण त्याचा काही शूट केला नाही कारण पटापट खाल्लं आणि रूममध्ये आलो, कारण शिवचरण फार दंगा करत होता. तर आता फ्रेश होणार आहे मी. आणि कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत? आता भरपूर काही आहे दाखवण्यासारखं, ते पुढे अटॅच करते आहे, तर ते नक्की बघा.
आणि आल्यानंतर बघा, इथे लाईव्ह पास्ता काउंटर बघायला मिळतं, जिथे आपल्याला आपल्या चॉईसनुसार पास्ता बनवून मिळतं. त्यानंतर एक्झॅक्टली त्याच्यासमोरच डेझर्ट काउंटर आहे. मी तुम्हाला डायरेक्ट फर्स्ट तेच दाखवते, कारण आपण अजून स्टार्टर बघितलेलं नाही आहे. यम्मी मूग दाल का हलवा. व्हेज स्टार्टरमध्ये होतं इथे चीज बॉल अँड काठी रोल आणि नॉनव्हेजमध्ये होतं चिकन टिक्का. आता आपण मेन कोर्सकडे आलेलो आहे. इथे आहे चिकन बिर्याणी हा आणि इथे आहे बटर चिकन. त्याच्या पुढे आहे poached fish in ginger sauce. इथे आपल्याला चिकन सूप बघायला मिळालं आणि लॉट ऑफ ब्रेड्स आहेत. गार्लिक ब्रेड आहे त्याच्यामध्ये आणि भरपूर सारे व्हरायटीजचे ब्रेड आहेत. त्यानंतर पापड काउंटर आहे. त्यानंतर व्हेज सूप आहे. स्पिनॅच सूप होता, जे की मी घेतलं नाही. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर कॉन्टिनेंटल डिशमध्ये इथे होतं बेक कॉर्न इन स्पिनॅच आणि हाश पोटॅटो आणि चायनीजमध्ये होतं हक्का नूडल. सो वैष्णवीने सगळं सोडून फक्त हक्का नूडल खाल्लं आणि चीज बॉल खाल्लेत. इंडियन मेन कोर्समध्ये इथे होतं कढाई पनीर आणि पुढे बघा मलाई कोफ्ता आहे. नंतर आहे विलायती व्हेजिटेबल, ज्याच्यामध्ये मिक्स व्हेज आहे आणि थोडंसंही इंडियन आणि इंटरनॅशनल का थोडंसं टच आहे याला. त्यानंतर आहे दाल तडका. त्यानंतर आहे प्लेन राईस. हे आहे सॅलड काउंटर, जे की सगळं संपल्यानंतर मी शूट केलं. I am so sorry, मी विसरले होते. सो इथे माझी प्लेट रेडी आहे. मी पास्ता करून घेतला होता लाईव्ह काउंटरवरून आणि त्यानंतर आहे hash potato, chicken tikka, cheese ball, kathi roll, थोडंसं म्युनीज आणि त्यानंतर कॉर्न बेक.